अ, मी विनोद वट्टी, अखिल भारतीय आदिवासी विकास युवा परिषदेच्या जिल्हाध्यक्ष. आज म, आदिवासी विकास मंत्री माननीय महोदय इथे आमच्या जिल्हा भंडारामध्ये आलेले होते आणि त्या अनुषंगाने आम्ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद व विविध पदी पदाधिकारी आणि नागरिकांच्या वतीने त्यांना निवेदन दिले आणि निवेदनच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापुढे प्रश्न ठेवला की सहा जुलै दोन हजार सतराचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे त्या अनुषंगानं आज तो तेवढ्या दिवसाचा लागलेला जजमेंट याच्यावर राज्य सरकारांनी अज- अजूनही दखल का घेतली नाही आणि खऱ्या आदिवासींची भरती का केली नाही, बोगसांना ते का बरं पा पाडत आहेत हे काही कळलेलं नाही. हा प्रश्न आम्ही त्यांच्या पुढे ठेवला आणि लवकरात लवकर विशेष पदभरती करावी अशी मी त्यांच्या त्यांच्याकडे मागणी केली. त्याच पद्धतीने वन हक्क पट्टे जे धारक आहेत त्यांना बोनस हिवाळी आणि पावसाळीमध्ये बोनस मिळत नाही आणि त्याच पद्धतीने त्यांचे जे धान आहे ते धान खरेदी केंद्रावर नोंदणीकृतरित्या विकल्या जाऊ शकत नाही आणि त्यामुळे ते लोक वेगळ्या सातबारावर दुसऱ्याच्या सातबारावर धान अ, का- विक्री करतात. त्यामुळे त्यांना पण ते सोय करून द्यावे की वन हक्क पट्टेधारक आपले धान विकू शकले पाहिजेत. आणि त्यानंतर जे काही सामूहिक अ, वन हक्क पट्टेधारक आहेत त्यांचे व्यक्तिगत पट्टे त्यांना मिळण्यात यावे अशा पद्धतीचे प्रश्न आम्ही त्यांच्या पुढे उपस्थित केलेले आहेत आणि नक्कीच आम्हाला वाटते की अ, आदिवासी विकास मंत्री हे अ, पूर्ण करतील आणि जर का त्यांनी नाही केलं तर आम्ही संघटनेच्या वतीने पुढील भविष्यामध्ये जेव्हा कधी त्यांचा दौरा राहील त्यांचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. पद्धतीने अ, जे डीबीटी योजना आहे ते बंद करण्यात यावा व पूर्ववत खानावळ सुरू करण्यात यावा विद्यार्थ्यांच्या वतीने असे आम्ही प्रश्न ठेवलेले आहेत. त्याच पद्धतीने त्यांचे जे काही अ, शिष्यवृत्ती व- उरले वाचलेले आहेत ते सुद्धा त्यांच्या खात्याला जमा करण्यात यावी. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा भंडारा जिल्ह्याच्या की मागे बिरसा फार्मा प्रोड्युसर कंपनी नावाच्या कंपनीने इथे तुमसर तालुक्यात त्यांची कंपनी आहे, त्यांनी शेकडो हजारो अ, शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि ते लाखो कोट कोट्यावधीची फसवणूक करून त्यांना ट्रॅक्टर वाटप करतो म्हणून ते फसवून निघून गेले. अशा अ, अ, प्रकरणाची च- सखोल चौकशी व्हावी त्यासाठी आम्ही समिती नेमून त्या पीडित अ, अ, ट्रॅक्टरधारकांना लाभार्थ्यांना अ, न्याय मिळवून देण्यात यावा अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.